फुलांचा बहर हा त्या त्या ठरलेल्या हंगामामध्ये येत असतो पण बिगर मोसमात आणि त्यात करून दमदार पावसाच्या हंगामामध्ये न भरणारी फुलं बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही सुरंग म्हणजेच सुरंगी ह्या बहुचर्चित अतिशय महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना त्यांचा मार्च एप्रिल हा ठरलेला हंगाम सोडून पावसाच्या जून महिन्यामध्ये बहर आलाय आणि असा चमत्कार हा कुडाळ तालुक्यातल्या आवेरेमध्ये घडलाय आवेरे ह्या गावाच्या यशवंत चंद्रकांत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या जंगलामध्ये सुरंगीच्या काही झाडांना बहर आल्याचं दिसून एकंदरीतच वातावरणातील बदलांचा परिणाम असल्याचं यशवंत पालकर सांगतात एकंदरीतच बिगर हंगामातील सुगंधी सुरंगीचा बहर हा सुखद धक्का देणार आहे सुरंगीची जी फुलं आली आहेत पावसाळ्यात कसं तुम्ही काय माहिती द्यायला ही म्हणजे कशी आता आमची चार पाच वर्ष झाली ह्या सीझनला येतात आता तेचा सीझन कुठचा मार्च ते एप्रिल पर्यंत म्हणजे लेट वगैरे झाले तर येतात पण आता हे कशी हवामानात बदल असेल काय काय असेल ते काय आम्ही सांगू शकत नाही पण आमची चार पाच वर्ष झाली म्हणजे जून जुलै मध्ये येतात या वर्षी पाऊस थोडा लवकर झाला म्हणून लवकर पंधरा दिवस अजून पंधरा दिवस लेट येतात हे आता आमच्या पावसाळ्यात आल्या ते त्याला कसं मार्केटमध्ये पण तेवढं गाजरे वगैरे आम्ही थोडेफार बनवतो पण ते मोठ्या झाडावर काय चढायला वगैरे भेटत नाही छोटी छोटी झाड वगैरे असेल तर आम्ही काढून ते गजरे वगैरे बनवतो पण पावसाळ्यात गाजऱ्यांना पण तेवढे डिमांड नसते आणि पाऊस वगैरे लागला तर ते व्यवस्थित पण दिसत नाही पाणी वगैरे गेलं तर त्याच्यामुळे तेवढं आम्हाला काय त्याचं उत्पन्न असं काहीच नाही म्हणजे सगळं वेस्ट होतं तर आणि त्याच्यापासून म्हणजे कसं बाबा काय फायदा वगैरे हो काही नाही नुकसानच होते आमचं सुरंगीचा वापर होतो बनवतो सुरंगीचा वापर म्हणजे ऍक्च्युली इकडे तर कोण काय करतात काय हे माहिती नाही आम्ही कसे विकतो त्याच्यानंतर ते सांगतात सेंड बनवतात पेन त्याच्यापासून बनवतात असं म्हणजे सांगतात ते आम्हाला माहिती आहे आम्ही फक्त इकडे काय गजरे वगैरे बनवण्यासाठी जास्त करून हे करतात इकडे